नमस्कार, मी जगन्नाथ पाटील आपल्या JJPatil_Speaks या यूट्यूब चॅनलवरनं आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्याला असा एक चमत्कारिक श्लोक सांगणार आहे ज्यामध्ये गंमत आहे, संवाद आहे आणि प्रार्थना सुद्धा आहे. आणि तो श्लोक आहे लक्ष्मी आणि पार्वती यांची भेट झालेला आणि त्यानंतर लक्ष्मी श्रीमंतीचं प्रतीक, पार्वती हे गरिबीचं प्रतीक आणि श्रीमंतीचा एक जो डौल असतो, जो अहंकार असतो, जी मिजास असते, त्याचं प्रतीक म्हणून लक्ष्मी पार्वतीला काही प्रश्न विचारते. मात्र पार्वती या प्रश्नाला हजरजबाबीपणाने कसं उत्तर देते आणि त्यामुळे कशी चमत्कृती तयार होते ते आपल्याला या श्लोकात पाहता येईल. हा श्लोक इयत्ता दहावीच्या पुस्तकात आहे. बघा, वृत्त आहे शार्दूल विक्रीडित. भिक्षु क्वास्ति बलेर्मखे पशुपती किम नास्त्यसौ गोकुले मुग्धे पन्नगभूषण सखी सदा शेते च तस्योपरि आर्ये मुंच विषादमाशु कमले नाहं प्रकृत्या चला चेत्थं वै गिरिजा समुद्रसुतयोः संभाषणं पातुवः. श्लोक तसा कठीण आहे पण संवादात्मक आहे. आणि शेवटच्या ओळीमध्ये अशा तऱ्हेचं संभाषण गिरिजा आणि समुद्र सुतयो म्हणजे पार्वती आणि गिरिजा ही पार्वती आणि समुद्रकन्या ही लक्ष्मी आहे, या दोघींचा संवाद आमचं रक्षण करू, आमचं कल्याण करू अशी प्रार्थना आहे. बघा, पहिलाच प्रश्न भेटल्याबरोबर पार्वतीला विचारते लक्ष्मी, काय ग भिक्षू क्वास्ती, काय ग तो भिक्षू कुठे आहे? आता हा पहिला सरळ सोपा साधा पण खोचक प्रश्न आहे. भिक्षू कुठे आहे म्हणजे शंकर कुठे आहे, तुझा नवरा कुठे आहे? आता याला उत्तर पार्वती एका क्षणात देते, बलेर मखे, बळीच्या दारात नाही का? इथे टोमण्याला प्रति टोमणा आहे. बळीच्या दारात विष्णूने वामन अवतारामध्ये भिक्षा मागितलेली आहे.
विष्णूच्या वाट्याला आलेले प्रसंग आणि शंकराच्या जीवनातले प्रसंग याची एक प्रकारने ही तुलना आहे, उजळणी आहे. आणि त्यातून हजर जबाबीपणा पार्वतीकडे कसा आहे आणि खोचकपणा महालक्ष्मीकडे कसा आहे हे आज दिसतंय. बघा, भिक्षू कुठे आहे म्हटल्यावर तिने ताबडतोब उत्तर दिलं, बलेर मखे, बळीच्या दारात, नाही का? लक्ष्मी सावरते आणि म्हणते, असं नाही ग, मला म्हणायचंय तो पशुपती कुठे आहे, म्हणजे ज्याचं वाहन बैल आहे, नंदी आहे, तो पशुपती. तर त्याला उत्तर सरळ आहे, किम न अस्ति असौ गोकुले, गोकुळात नाही का तो गाई चारतोय, गाई चारत होता. हे समानधर्मी नंदी हा वाहन आहे, तर श्रीकृष्णाने बालपणी गाईगुरं चारलेली आहे. तेव्हा अजून शालीनतेने लक्ष्मी विचारते, मुग्धे अगबाई पन्नगभूषण विचारते मी, म्हणजे साप ज्याचे दागिने आहेत. शंकराच्या डोक्यावर साप आहे, गळ्यात साप आहे, हातात साप आहे. तेव्हा पार्वती सरळ उत्तर देते, सखे सदा तो त्या सापावरच झोपलेला असतो. शेषशाही भगवानाचा संदर्भ इथे दिलेला आहे. तेव्हा पार्वती पार्वतीचा हा हजर जबाबीपणा पाहून लक्ष्मी म्हणजे आर्ये सभ्य स्त्री, मुंच विषादम आशु, इथे विषादम आशु, ताबडतोब हा तुझा विषाद सोड, दुःख सोड, किंवा दुसरा गर्भितार्थ असा आहे, श्लेष आहे, विषादम, विषादम ज्याने विष ग्रहण केलेले अशाला तू ताबडतोब सोडून दे. तेव्हा झणझणीत उत्तर लक्ष्मीला दिलेलं आहे, कमले न अहम नाहम प्रकृत्या चला, मी तुझ्यासारखी चंचल नाही ग, इकडे तिकडे फिरायला. आज ह्याला गरीब केलं, उद्या त्याला गरीब केलं, परवा त्याला श्रीमंत केलं, मग त्याला श्रीमंत केलं. मी अशी चल नाही, मी अचल दृढ आहे. आणि अशा तऱ्हेचा हा संवाद चेथम म्हणजे अशा तऱ्हेचा च इत्थम वै गिरिजा हिमालय कन्या, समुद्र सुतयो समुद्र कन्या लक्ष्मी यांचा जो संवाद आहे हा संवाद आमचं रक्षण करो पात वह, अशी ही प्रार्थना आहे. एक चमत्कृतीपूर्ण, मजेशीर आणि आनंददायी असा हा श्लोक आहे. आपण ऐकलं, आपल्याला आवडलं तर नक्कीच शेअर करा. धन्यवाद.